सोयाबीन उत्पादकांना मोठा दिलासा मिळालाय. सोयाबीन खरेदीसाठी 24 दिवसांची मुदतवाढ देण्यात आली. केंद्राच्या निर्णयाचं किसान सभेकडून स्वागत करण्यात आलं. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, केंद्राच्या निर्णयाचं किसान सभेनं देखील स्वागत केलंय. जी मुदतवाढ शेतकरी आतापर्यंत मागत होते ती मुदतवाढ आता त्यांना देण्यात आली.
सोयाबीन पॅकिंगसाठी लागत असणाऱ्या ज्या बॅग्स आहेत त्यांची पूर्तता करण्याची आवश्यकता आहे, त्या अपुऱ्या आहेत, त्यासाठी सरकारने पावलं टाकण्याची आवश्यकता आहे. सोबत मोठ्या प्रमाणामध्ये निधीची उपलब्धता करून देऊन अधिक मात्रेने सोयाबीन खरेदी करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याची आवश्यकता आहे. ज्याप्रमाणे मुदतवाढ देऊन शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न सरकारच्या वतीने झाला आहे, त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी मागणी आहे त्या ठिकाणी सरकारी खरेदी केंद्र सुरू करून आणि त्याला लागणारं सर्व साहित्य उपलब्ध करून देऊन आणखीन जास्त मदत या संदर्भामध्ये शेतकऱ्यांना उपलब्ध करावी, अशा प्रकारची मागणी किसान सभेच्या वतीने आम्ही या पार्श्वभूमीवर करतो आहोत.